नमस्कार. सरकारने पैसे दिले परंतु अद्यापही तुमच्या खात्यात जमा झाले नाही. होय, तुम्ही बरोबर ऐकलंय. संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजना व इतर निराधार योजनांच्या दिव्यांग लाभार्थ्यांना हजार रुपये सरकारने दिलेले आहे, परंतु अद्यापही तुमच्या खात्यात अनुदान जमा झालेले नाही. आता तुम्हाला अनुदान कधीपर्यंत मिळणार आहे, तसेच कोणत्या कारणामुळे तुमच्या खात्यात अनुदान जमा झालेले नाही, तसेच हे अनुदान आता मिळणार आहे की नाही याविषयीची सविस्तर माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. परंतु त्याआधी जर आपल्यापैकी कुणी चॅनलवरती नवीन असेल तर अशाच प्रकारच्या अधिकृत आणि खऱ्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारी जी महत्त्वपूर्ण माहिती आहे तर ती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तर बघा, बऱ्याच लाभार्थ्यांना आता अनुदान मिळालेले नाही. आपण सकाळी व्हिडिओच्या माध्यमातून काही ठिकाणची माहिती दिलेली होती, जी माहिती आमच्याकडे उपलब्ध झालेली होती, परंतु त्यावरून असे लक्षात आलेले आहे की जवळजवळ नव्वद ते पंच्याण्णव टक्के लाभार्थ्यांना अनुदान जे आहे तर ते आज म्हणजेच आत्तापर्यंत जमा झालेले नाही. तर त्या व्हिडिओमधून जर एखाद्या तालुक्याचं नाव सांगितलं गेलं असेल आणि आपल्याला जर पैसे आले नसतील तर लवकरच अनुदान येईल, परंतु त्यासाठी आम्ही क्षमा मागतो, कारण आमचे जे विश्वसनीय स्रोत आहेत त्यांच्याकडून ती माहिती मिळालेली होती आणि ती माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवली. चला, आजच्या विषयाला आपण सुरुवात करूया वेळ न गमावता. लाभार्थ्यांचे काही प्रश्न आहेत ते सुरुवातीला बघूया आणि त्यानंतर अनुदान जे आहे तर ते तुम्हाला कधीपर्यंत येणार आहे याची काय नवीन अपडेट आहे ते देखील आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. सुरुवातीला काही प्रश्न घेऊया जे मुख्य प्रश्न आहेत, कारण लाभार्थी हे आपल्यासाठी जे आहेत तर ते लाभार्थ्यांची प्रश्न सोडवणं हे आपलं प्राथमिक कर्तव्य आहे. चला तर बघा, आजचा एक प्रश्न आहे जो आपल्या दिव्यांग बांधवांकडून विचारण्यात आलेला आहे. त्यांचं नाव आहे देवानंद देवेंद्र देवेंद्र सावंत देवेंद्र सावंत. अच्छा, ठीक आहे. ते विचारतात, सर मी अपंग आहे, मी कंपनीत एकोणावीस वर्षापासून काम करत आहे, आतापर्यंत माझा पगार एकदाही वाढलेला नाही. सर पगार वाढण्यासाठी काहीतरी बघा, सर तुम्हाला काही करता येईल का? तर बघा देवेंद्रजी, तुम्हाला सांगू इच्छितो की पगार जर तुमचा वाढलेला नसेल तर तुम्ही आमच्या टीमशी संपर्क साधा. काही लीगल आहेत का, म्हणजे काही ज्या लीगल गोष्टी आहेत का त्या करता येईल का कायदेशीर, ते आपण पाहूया. आणि ते सांगतात की मला परमानंट देखील करत नाही आहे. तर ही दुःखाची गोष्ट आहे की तुम्ही एकोणावीस वर्षापासून जर एखाद्या कंपनीत काम करत असाल आणि तुम्हाला ते जर परमानंट करत नसतील किंवा पगार वाढवून देत नसेल तर अत्यंत चुकीची गोष्ट आहे. त्यामुळे तुम्ही आमच्या शी संपर्क साधा, आम्ही नक्कीच तुम्हाला शक्य असल्यास मदत करू. पुढील प्रश्नाकडे आपण वळूया. पुढील जो प्रश्न आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. अशोक हिंगोली हिंगोल हिंगोलाजी असं काहीतरी त्यांचं नाव आहे. माझ्याकडून नावामध्ये चूक होऊ शकते, याबद्दल मी क्षमा मागतो.
सर, मी दिव्यांग असून माझी दिव्यांग म्हणून नोंद केलेली आहे. Okay, very good. व मी डॉक्युमेंट्स तहसील कार्यालयात जमा करून आलेलो आहे. मला ऑक्टोंबर महिन्याचे पेन्शन मिळाले नाही तर मिळेल का? होय, निश्चितच. जर तुम्ही दिव्यांग म्हणून नोंद केलेली असेल आणि तुमची नोंद ही जर वेबसाईटला झालेली असेल तर निश्चितच तुम्हाला जे आहे तर ते ऑक्टोंबर महिन्याचे जर तुमचे हजार रुपये थकीत असतील तर ते मिळेल आणि जर तुमचे जर पूर्ण पैसे थकीत असतील तर ते देखील लवकरच तुमच्या खात्यात जमा होईल. त्यामुळे चिंता काहीही करू नका. जर तुमची नोंद झालेली असेल तर तुमचे पैसे कुठेही जाणार नाही. फक्त बँक अकाउंट ओके ठेवा, बँक अकाउंटमध्ये काहीही इश्यू नसला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला पैसे येण्यास अडचण येणार नाही. ठीक आहे, आता पुढील प्रश्नाकडे आपण वळूया. पुढील प्रश्न आपल्याला विचारलेला आहे, सर मला ऑक्टोबर महिन्याचे काहीही अनुदान मिळालेले नाही, ते आता मिळेल का? तर शक्यता कमी आहे. तुम्ही जर दिव्यांग असाल तर ठीक आहे, परंतु जर तुम्ही दिव्यांग कॅटेगरीत नसाल तर तुम्हाला अनुदान मिळणे कठीण आहे, कारण कुठेतरी तुमचे डिटेल्स जे आहे तर ते मिस झालेले आहे. डिटेल्स मॅच न होत असल्यामुळे तुम्हाला अनुदान मिळालेले नाही. त्यामुळे तुम्ही एकदा आमच्याशी संपर्क साधा, तुम्हाला का अनुदान मिळाले नाही आणि तुमचं गाव, तहसील जे आहे तर ते पाठवा, जेणेकरून तुमची यादी आम्हाला जर चेक करता आली तर आम्ही तुमच्यापर्यंत ती यादी पोहोचवू शकू. ठीक आहे, तर आमच्याशी संपर्क साधा. ठीक आहे, तर बघा अशा प्रकारे बऱ्याच लोकांची बरेच प्रश्न जे आहे तर ती आपल्याकडे आलेली आहे. परंतु तुम्हाला सांगू इच्छितो, जर इतर लाभार्थ्यांच्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. जर तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असेल तर व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये, त्याला जॉईन करा आणि ॲडमिन, फक्त आणि फक्त ॲडमिन या नंबरवर तुम्हाला मेसेज करायचा आहे. फोन करण्यासाठी ट्राय केला असता फोन क बऱ्याचदा लागत नाही, फोन हा व्यस्त असतो, त्यामुळे तुम्ही ॲडमिन या ॲडमिन जे आहेत समूहाचे, प्रत्येक समूहाचे, कुठलाही समूह असो तर त्या ॲडमिनला तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता, जेणेकरून आम्ही तुम्हाला मदत करू शकू. आता बघा, बऱ्याच लाभार्थ्यांचे प्रश्न आहेत जे प्रामुख्याने सर आमच्या तालुक्यात आलेले नाही, सर आमच्या तालुक्याची माहिती तुम्ही सांगत नाही, अशा प्रकारे जे आहे तर ते चौकशी केली जाते. तर त्यांना सांगू इच्छितो की असं काही नाही की तुमचा तालुका आम्ही सांगत नाही, असं नाही की तुमच्याच तालुक्याची माहिती आम्ही सांगत नाही, असं काही नाही. जी माहिती उपलब्ध झाली तीच माहिती आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतो. जर तुम्ही सांगितलं की आमच्या तालुक्याचं नाव घेत नाही आणि नसताना म्हणजे अनुदान जरी आलेले नाही आणि नाव घेतलं तर ते योग्य आहे का, हेच तुम्ही आम-, मला सांगा. कारण जर माहितीच नसेल आणि पैसे आलेच नसतील तर आले म्हणण्यात काही अर्थ नाही. त्यामुळे जर तुमच्या तालुक्याची माहिती प्राप्त झाली नाही तर ती आम्ही तुम्हाला सांगत नाही. परंतु बाकीच्या बऱ्याच तालुक्यांची माहिती प्राप्त होत असते, कारण तिथे अपडेटेड आहेत, आपली टीम काम करत आहे, तिथल्या लोकांकडून माहिती मिळते.
तिथले जे प्रतिनिधी आहेत त्यांच्याकडून माहिती मिळत असते आणि ती माहिती आम्ही तुम्हाला सांगत असतो. कधी कधी बऱ्याचदा असं होतं की आपण त्या कार्यालयाशी संपर्क साधून देखील माहिती प्राप्त करत असतो. त्यामुळे कोणीही असं समजून घेऊ नये की आमच्या तालुक्याची माहिती सांगत नाही अशा प्रकारे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. मला वाटतं सुरुवातीचा मुद्दा जे आहे तर ते सांगणं अत्यंत गरजेचं आहे, कारण त्यासाठी देखील बरेच लाभार्थी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत आलेले आहे. तर बघा, ज्या दिव्यांग लाभार्थ्यांना, प्राप्त दिव्यांग लाभार्थ्यांना अद्यापही अनुदान मिळालेले नाही अशा सर्व पात्र दिव्यांग लाभार्थ्यांना आता जे आहे तर ते उद्या आणि परवा जे आहे तर ते अनुदान मिळणार आहे. ठीक आहे, उद्या आणि परवा तुमच्या खात्यामध्ये अनुदान जे आहे तर ते जमा होऊन जाईल. तसेच उद्या देखील आपण ही माहिती परत, उद्याचा एक दिवस आहे आपल्याकडे, उद्या ऑफिसचा दिवस आहे आणि उद्या देखील आपण प्रत्येक विभागाशी संपर्क साधून अनुदान कुणाला आले आहे का, तसेच लाभार्थ्यांना आज अनुदान येणार आहे का याची देखील माहिती चौकशी करून तुमच्यापर्यंत उद्याची माहिती आपण पोहोचवणार आहोत. परंतु सध्या जी माहिती प्राप्त झाली आहे ती आहे की उद्या आणि परवा बहुतेक उद्या दहा अडतीस दहा चाळीसच्या दरम्यान अनुदान जे आहे तर ते तुमच्या खात्यामध्ये जमा होईल काही ठिकाणी, आणि काही ठिकाणी जे आहे तर ते सायंकाळी चार वाजेपर्यंत अनुदान जे आहे तर ते जमा होईल अशी माहिती मिळते आहे. तर उद्या आणि परवा या दोन दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये अनुदान जमा होणार आहे, ज्या लाभार्थ्यांना अनुदान मिळालेलं नाही अशा सर्व लाभार्थ्यांना. तर बघा, ही अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सदर माहिती ही महाराष्ट्रातील सर्व लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवा, जे लाभार्थी दिव्यांग कॅटेगरीतून अनुदानाचा लाभ घेत आहेत अशा सर्व लाभार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवायला विसरू नका. चला तर भेटूया पुन्हा एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद, बाय बाय.